कायद्याचं ज्ञान सोप्या भाषेत मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आपला मराठी चॅनल Marathi Kayda आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, Marathi Kayda चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, divorceची केस कशी आणि कोणत्या कलमानुसार दाखल करायची हा अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आजचा आपला व्हिडिओ आहे, कारण याच गोष्टीवर अनेक केसेस चुकतायत आणि पाच पाच वर्षानंतर कळतंय की आपली दाखल झालेली केस ही चुकीची आहे. तुम्ही असं देखील म्हणाल की ही माझी ड्युटी नाही, मी ज्यांच्याकडे केस दिली त्यांची ड्युटी आहे. परंतु माझं असं म्हणणं आहे की ती ड्युटी चुकली किंवा हे चुकून झालं, काय झालं आणि हे चार पाच वर्षांनी कळालं तर याचा तोटा कुणाला आहे? शेवटी तुम्हाला आहे. म्हणून पती पत्नीच्या केसमध्ये divorceची केस दाखल करताना कोणती काळजी घ्यायची आणि कोणत्या सेक्शननुसार दाखल करायची याचा आजचा व्हिडिओ आहे. सविस्तर व्हिडिओ आहे, नक्की पहा, शेअर करा. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी मी आपणा सर्वांना विनंती करतो, आपला चॅनल Marathi Kayda याला अनेक प्रकारचे व्हिडिओ आहेत, ते सर्व व्हिडिओ आपल्या पै पाहुण्यांपर्यंत, फ्रेंड्सपर्यंत पोहोचण्यासाठी नक्की शेअर करा. आज पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब करा. या आपल्या चॅनलवर अनेक व्हिडिओ पती पत्नीचे वादात असतील किंवा पोलीस स्टेशन्सचे असतील, जमिनीचे असतील, पैशांचे असतील, या सर्व वादांवर व्हिडिओ असलेला एकमेव चॅनल आहे Marathi Kayda. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. अनेक वेळा आपण पाहतो की पती पत्नीचे भांडण झालेलं असतं आणि पती पत्नीचं भांडण झाल्यानंतर नोटीस असतील, पोलीस कारवाई असतील, या या सर्व गोष्टी संपल्यावर किंवा नांदायची प्रोसिजर संपल्यानंतर अनेक वेळा आपण केस दाखल करतो ती ghatasfotची. आता मित्रांनो, तुम्ही काही लोक त्याच्या आधी नांदायची केस दाखल करता. पुन्हा एकदा मी एक मिनिटात सांगतो. समजा एखाद्याने नांदायची केस केली का, तर म्हणे डायरेक्ट divorceची केस करता येत नाही. चूक, पहिला मुद्दा चूक की डायरेक्ट divorceची केस करता येते. या चुकीच्या विचारामुळे अनेक लोकांनी अफेअर सापडून देखील नांदायची केस टाकली. मग काय होतं, त्यांची नांदायची केस टाकण्यामुळं तो अफेअरचा मुद्दा क्षुल्लक बनून जातो आणि divorceची केस खराब बनते. तर मित्रांनो, त्यामुळं नांदायची केस त्या मुद्द्यासाठी टाकायची नाही की पहिल्यांदा कुठली टाकायची, किंवा नांदायची केस पोटगी वाचवायसाठी. अहो मित्रांनो, माझं म्हणणं या नांदायच्या केसला चार पाच वर्ष जातात, उलट ती केस चालू असताना त्या नांदायच्या केसमध्ये पोटगी लागते आणि नंतर ती म्हणते की हा माझा छळच करतोय, मला त्रासच देतोय, त्यामुळे मला नांदायचं नाही. किंवा नांदायची केस जिंकली तरी तिला जेलमध्ये टाकत नाहीत, मग त्यासाठी तुम्ही तिचे पाच वर्ष वाया घालवणार का? त्यामुळं हा ही मुद्दा चुकीचा आहे. त्यामुळं या सगळे तुमचे चांगलंपणा, वेडापणा, मूर्खपणा, प्रोसिजर संपल्यानंतर तुम्ही काय दाखल करता? divorce. माझं म्हणणं आहे, तुम्हाला divorce पाहिजे ना, पटकन करा. जो पहिला करेल त्याला न्याय मिळतो. आजकाल मी अनेक लोकांना सांगितले, माझे नवीन क्लायंट्स म्हणतील की हो, आम्ही हे एक्झाम्पल तुमच्याकडून ऐकले.
तर समजा तुम्ही आणि मी चहा प्यायला बसलोय, चांगलं बसलोय हॉटेलमध्ये आणि मी तुम्हाला येऊन जोरात चापट मारली आणि जोरात चापट मारल्यावर तुम्ही पडला खाली, तर शेजारचे वेटर लोक असतील किंवा इतर ग्राहक असतील त्या हॉटेलमधले, ते येऊन विचारतील मला की का हो मारलं त्यांना, तुम्ही पडलाय जोरात ते नाही का? कारण की पहिली कृती माझी आहे आणि तुम्ही मला काहीतरी त्रास दिला, काही किंवा शिवीगाळ केली म्हणून मी तुम्हाला मारले असा समाज समजतो. सेम तुमची पहिल्यांदा केस, तुमची पहिल्यांदा नोटीस होऊ द्या, हा सल्ला मी देऊन देऊन कंटाळलो. ज्यांच्या घरी आई वडील, काका मामा निर्णय घेत बसतात आणि निर्णयच लवकर होऊ देत नाहीत, ते त्या मुलाचे मुलीचे पक्के पहिले दुश्मन. तुमची बायको किंवा नवरा तुमचा दुश्मन नाही, तेवढी ही लोक दुश्मन जे तुम्हाला निर्णय घेऊ देत नाहीत. लक्षात ठेवा, निर्णय न घेणारा आणि निर्णय घेऊ न देणारा हे तुमच्या केसचे खरे दुश्मन आहेत. तर divorce केसमध्ये लक्षात घ्या, आता डायरेक्टली आपण divorce case दाखल करताय का कॅन्सलेशनची करताय? मग या केसमध्ये काय असतं, जर आपली फसवणूक झाली असेल किंवा काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत लग्नासाठीच्या, त्या लपवून तुमच्या बायकोचं किंवा तुमच्या पतीचं तुमच्यासोबत लग्न लावून दिलं असेल आणि त्या गोष्टी तुम्हाला लग्नानंतर कळाल्या, किंवा शारीरिक कमतरता, लैंगिक कमतरता अशा अनेक गोष्टी जर आपल्याला एक वर्षाच्या आत कळाल्या, फसवणूक कळाली, तर तुम्ही ते लग्न रद्द करू शकता. That is means cancellation of marriage under section twelve of Hindu Marriage Act. Okay, आता हे कॅन्सलेशन तुम्ही अनेक वेळा सांगितले. ज्या ज्या लग्नामध्ये एक वर्षाच्या आत तुम्हाला अफेअर असेल, अनेक गोष्टी त्यामध्ये कळतील, काही कळतील, काही वेगवेगळ्या कळतील, त्या गोष्टी जर तुम्हाला नंतर कळाल्या तर तुम्ही ते लग्न कॅन्सल करू शकता. You can do cancellation of marriage. Okay, section तेरा अन्वये तुम्ही केस दाखल करू शकता divorce ची. आता नॉर्मल एक वर्ष झाले भांडण वगैरे वगैरे सोडून गेले वगैरे वगैरे ते, परंतु त्यामध्ये सुद्धा आपले सेक्शन्स अनेकांचे चुकतात. आता तुम्ही म्हणाल त्यामध्ये काही साहेब सेक्शन चुकतात किंवा त्यामध्ये प्रोसिजर काय चुकते, तर मी तुम्हाला वाचून दाखवतो. सेक्शन तेरा बी, तेरा ए, तेरा सी वगैरे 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 तुम्ही अनेक वेळा ऐकता. तेरा बी म्युच्युअल, जब मिया बीवी राजी तो क्या करेगा काजी, त्या सेक्शनबद्दल झालं बोलून, एवढंच बोलतो बस. ज्यावेळेस भांडणं आहे त्यावेळेस बोलणं गरजेचं आहे. तेरा काय म्हणतो, any marriage solemnized whether before or after the commencement of this act, Hindu Marriage Act जो लागू झाला त्याच्या आधी असो नाही तर नंतर असो, आता हा ॲक्ट लागू झाल्यानंतर presented by either husband or a wife, म्हणजे केस कोणी दाखल केली husband ने किंवा wife ने, be dissolved by the decree of divorce, म्हणजे या सेक्शनने जर तुम्ही divorce दाखल केला असेल तेरा नंबरने तर तो माननीय न्यायालय खालील कारणास्तव किंवा खालील वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये किंवा त्या त्या वेगळ्या वेजमध्ये हे लग्न रद्द करू शकतात. तर सेक्शन तेरा एक काय म्हणतं हे आपण पाहिलं. आता तेरा मधला वन, रोमन मधला वन, तर त्यामध्ये काय म्हटलेलं आहे पहा, ॲडल्ट्री. सगळ्यात पहिल्यांदा divorce साठी महत्त्व दिलेलं आहे ॲडल्ट्री या ग्राउंडला, म्हणजे नवरा किंवा बायकोचे बाहेर असणारे अनैतिक संबंध. हा केस किंवा ही सेक्शन अत्यंत महत्त्वाचा आहे, नाहीतर अनेक लोक ॲडल्ट्री म्हणजे सापडलंय काय तुम्हाला अफेअर, दाखल काय केलंय छळ, म्हणजे क्रुएल्टीच्या अंडर तुम्ही divorce दाखल करताय, चुकीचं आहे, चुकत आहात. माझ्या एका क्लायंटने अशाच एका ओळखीच्या लोकांनी माझ्याकडे आले आणि नंतर सांगितलं की ह्या सेक्शन ग्राउंड काय होतं ॲडल्ट्री, दाखल काय केलं क्रुएल्टी. आता ही चूक चार चार वर्ष बदलू शकत नाही आणि अनेक अडचणी येऊन ही केस हरली जाते. मग त्यामध्ये पण बदल करण्याची एक संधी असते, त्यानुसार ते बदल करावे लागतील, नाहीतर केस गेली. तर मित्रांनो, त्यामुळे चुकायचं नाही केस करताना. ॲडल्ट्री असेल तर तेरा एक one. Has after the solemnization of the marriage had voluntarily sexual intercourse with any person other than his or her spouse. म्हणजे माहिती असताना की लग्न झालेलं असताना स्वइच्छेने दुसऱ्यासोबत सेक्शुअल रिलेशनशिप ठेवणे, फिजिकल रिलेशनशिप ठेवणे, शारीरिक संबंध ठेवणे, ॲडल्ट्री. ओके, तर हे ग्राउंड्स आहेत लग्नासाठी. लग्न रद्द करण्याचा, लग्न रद्द करण्याचा वेगळा पाहिला असेल तो divorce घेण्यासाठी यामध्ये तेरामध्ये. आता दुसरा आपण येऊया त्यामधला तेरामधला एकचा I वनमधला बी किंवा वनमधला ए पहिल्यांदा घ्या. तर वनमधला एक आहे छळ, म्हणजे जर तुमचा छळ केलेला आहे तर तुम्हाला या सेक्शनद्वारे divorce घेता येतो, अन्यथा तुम्हाला ॲडल्ट्री आहे. मग छळमध्ये काय काय अनेक गोष्टी सांगितल्यात मी, न ऐकणं, न बोलणं, शिवीगाळ करणं, माहेरी जाणं, प्रत्येक प्रत्येक नवऱ्याचा जो जो हक्क आहे तो दुरावून घेणं म्हणजे छळ. त्यामुळं हा मोठा सेक्शन आहे, याला स्कोप मोठा आहे, कुठल्याही गोष्टीला मग तुम्ही छळ म्हणू शकता. महत्त्वाचं म्हणजे ॲडल्ट्री सेक्शनमध्ये एक गोष्ट सांगायची राहिली, आधी सांगितलेली, आता परत सांगतो की जर तुम्ही तुमच्या पत्नीविरुद्ध ही केस केलेली आहे ॲडल्ट्रीमध्ये आणि तुम्हाला माहिती आहे की कुणाबरोबर संबंध आहे, तर त्या माणसाला सेक्शन अकरा of divorce act under party करावं लागतं आणि पार्टी केलं नसेल तरी त्या माणसाविरुद्ध कुठलं तुम्ही बोलू शकत नाही, केसमध्ये बोलू शकत नाही, ॲडल्ट्रीची केस जिंकू शकत नाही. त्यामुळे त्या माणसाला पार्टी करणं divorce च्या केसमध्ये ॲडल्ट्रीच्या ग्राउंडवर केलेल्या हे करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, नाहीतर केस हरली. त्यानंतर तुमच्या नवऱ्याने किंवा बायकोने हिंदू धर्म सोडला तर तुम्ही divorce घेऊ शकता. किंवा तो यामधला दुसरा सेक्शन आहे सेक्शन तेराचा एकचा तीन, एखादा वेडा झालं किंवा इन्सेंट माइंड झालं, अनसाऊंड झालं तर यामध्ये तुम्ही तो divorce घेऊ शकता. तर मित्रांनो हे सेक्शन्स आहेत आणि तेरा बी तर तुम्हाला सगळ्यांना पाठ आहे म्युच्युअल divorce. फक्त या सेक्शन्समध्ये पहिल्या जे सेक्शन्स आहेत तेराचा एकचा रोमनमधला एक आणि त्याचे ए बी हे जे सेक्शन्स आहेत यामध्ये तुम्ही गोंधळ करताय, त्यामुळे तो गोंधळ तुमची केस हरण्यापर्यंत तुम्हाला घेऊन जातोय. त्यामुळं सेक्शन कोणते आहेत, हे कोणत्या दाखल करताय, त्या सेक्शनची तुम्ही पूर्तता करताय की नाही. म्हणजे ॲडल्ट्रीची केस केली आणि पुढच्या माणसाला पार्टीच केलं नाही, कशी राहिली ती ॲडल्ट्रीची केस? सेक्शन अकराचा divorce ॲक्ट म्हणतो प्रत्येक केसमध्ये ज्यावेळेस तुम्ही असे आरोप करता त्यावेळेस तुम्हाला आरोप करत असताना त्या माणसाला पार्टी करणं गरजेचं आहे, अन्यथा that case will not treated as a case of adultery. त्यामुळं लवकर शहाणे व्हा, चुकला असेल तर दुरुस्त करा, चुकला नसाल नवीन केस करायची असेल तर प्रॉपर करा, नाहीतर पाच पाच वर्षानंतर केस हरली, टेक्निकल ग्राउंड्सवर हरली, हे व्हायला नको. म्हणून कळकळीने सांगतो, केस करताना वेळ लागू द्या पण ती जिंकण्यासाठी करा आणि करू द्या. ओके, तर मित्रांनो कसा होता आजचा व्हिडिओ की divorce कसा दाखल करायचा, कोणत्या ग्राउंड्सखाली दाखल करायचा आणि काय चुकायचं नाही. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, टेक्निकल असला तरी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओला नक्की शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.